चला आज बनवायची मस्त झणझणीत बोंबलाची, सुक्या बोंबलाची चटणी. सुरुवातीला बोंबील आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायचे, त्याचे असे तुकडे करून घ्यायचे दोन. आणि सगळे आपले बघा गरम पाणी करायचे आपल्याला आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. ते घाण असते ती सगळी निघून जाते. थोड्या वेळ राहू द्यायचे असंच गरम पाण्यात, नंतर स्वच्छ धुवायचे ते. आणि आपल्याला चटणी करायची पाट्यावर मस्त बोंबील ठेचून आणि भरपूर प्रमाणात लसूण घेतलेला आहे बघा, त्याच्याने पण टेस्ट खूप छान. आणि आता कढई ठेवलेली गॅसवर पॅन, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि सुरुवातीला मी लसूण हे थोडासा आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. आणि तो काढून घ्यायचा आहे बघा, आता थोडासा भाजला गेलेला आहे. आणि बोंबील तळून घ्यायची बघा आता मस्त. चाळणीमध्ये काढून ठेवले होते स्वच्छ धुवून, पाणी निथळू द्यायचे त्याच्यातलं. आणि आता बोंबील आपल्याला ते पण चांगले भाजून घ्यायचे. मिरच्या घेतलेल्या आहे मी, त्या पण आपल्याला त्याच्याबरोबरच भाजून घ्यायचे आहे. आणि मस्त पाट्यावर आपल्याला, पूर्वीचे लोक मस्त पाट्यावर ठेचून करायची बोंबलाची चटणी, खूप चव असते मग आणि चव पण लागायची. आता सध्या तर आपण मिक्सरमधूनच काढतो, पण मी आज पाट्यावर ठेचून करणार आहे बोंबलाची चटणी. छान भाजून घ्यायची मस्त आपल्याला बोंबील. तेलामध्ये थोडंसं जास्त चव चांगली येते. आता बघा बोंबील पण आपले झालेले आहे भाजून. लाल तिखट घेतलेलं आहे मस्त, मीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर. आणि आता आपल्याला पाट्यावर मस्त पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे बघा, कारण बाहेर ठेवला होता गॅलरीमध्ये. आणि मस्त सुरुवातीला बोंबील ठेचून घ्यायची आपल्याला, हिरवी मिरची पण त्यातच आहे, अशी ठेचून घ्यायची बघा बोंबील. भाजूनसुद्धा आपण ते ठेचून घेऊ शकतो, पण त्याचा जी घाण असते ती निघून नाही जात. गरम पाणी टाकल्यामुळे ते स्वच्छ होतात बोंबील. आणि हिरवी मिरची पण अशी ठेचून घ्यायची आहे. आणि मस्त झणझणीत आपल्याला बोंबलाची चटणी करायची खाण्यासाठी मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर. बोंबील ठेचून झाल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये लसूण घ्यायचा आहे, तो ठेचून घ्यायचा आहे.
बोंबलाची चटणी जास्त बारीक नाही करायची, थोडं आबडधोबड ठेचून घ्यायची बोंबील आपल्याला, म्हणजे खायला पण ते चांगले लागतात. आणि आता लसूण टाकायचं आहे बघा त्याच्यामध्ये. लसूण पण तसा ठेचून घ्यायचा आहे आपल्याला. आता मस्त लाल तिखट टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे थोडं आणि नंतर कोथिंबीर टाकायची आपल्याला. कोथिंबीरमुळे पण खूप छान चव लागते बोंबलाच्या चटणीला. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता कोथिंबीर टाकायची बघा, ती पण थोडीशी ठेचून घ्यायची आहे. आणि आता आपलं बघा तयार झालेली बोंबलाची चटणी. आता एका ताटात काढून घ्यायची ती. आणि मस्त तयार झालेली बघा आपली सुक्या बोंबलाची चटणी. आता मस्त आपल्याला ती तळून घ्यायची आणि मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर खायची मस्त. वरण भाताबरोबर पण खाऊ शकतो तोंडी लावण्यासाठी. आणि आता पॅन ठेवलेला आहे, त्याच पॅनमध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि छान बोंबलाची चटणी तळून घ्यायची आपल्याला. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन रेसिपीमध्ये. बोंबलाची आपली झणझणीत चटणी तयार झालेली आहे, एकदम तोंडाला चव आणणारी.